पक्ष या लोकसभा निवडणुकीमध्ये केंद्रातल्या भाजप सरकारनं ज्या राजकारणाच्या चिंधड्या उडवलेल्या आहेत आणि या देशातल्या शेतकरी आणि कामगारांना शत्रुवत व्यवहार करून जे नुकसान केलेलं आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की इलेक्ट्रॉल बॉन्ड ह्या कायद्याला असंवैधानिक ठरवलेलं आहे. आजच हे सरकार संविधान मोडायला निघालेलं आहे, त्यासाठी 5 कायदे त्यांनी मोडले. असेच संविधान मोडणारा दिवाळखोरीबद्दलचा कायदा त्यांनी केलेला आहे. याच पद्धतीनं धर्माच्या आधारावरती नागरिकता सिद्ध करणारा NRC CAA कायदा देखील चालवायचा ते प्रयत्न करत आहे. या सगळ्याच्या विरुद्ध भारतीय कम्युनिस्ट पक्ष ठामपणे उभा आहे. देशातले शेतकरी, कामगार आणि तमाम सगळ्या सामाजिक समतावादी संघटना, विचार हे घेऊन आम्ही जे जातीवादी, फॅसिस्ट, हुकुमशाही पद्धतीनं आणि या देशाला उद्ध्वस्त करायला निघालेले, कॉर्पोरेट हितासाठी देशाचा बळी देणारे जे सत्ताधारी आहेत त्यांच्याशी झुंज देण्याकरता आम्ही उभो आहोत. आपण बघतोय की बारामतीच्या हितासाठी हा परभणी जिल्ह्याचा बळी दिला जातोय. म्हणजे वास्तविक पाहता परभणी जिल्ह्यातली तमाम जनता सिंचन घोटाळ्यांची शिक्षा या ठिकाणी भोगत आहे. आज दुष्काळामध्ये असताना काल उपमुख्यमंत्री आणि पाटबंधारे मंत्री देवेंद्र फडणवीस येऊन विकासाच्या गप्पा मारतात. या परभणी जिल्ह्यामध्ये दुष्काळी वर्षामध्ये त्यांच्या पाटबंधारे खात्यानं धरणात पाणी असताना लोकांना प्यायला पाणी सोडण्याचे देखील औदार्य दाखवलेलं नाही, सत्ताधारी म्हणून कर्तव्य केलेलं नाही. आणि या ठिकाणी जे काल त्यांनी फॉर्म भरून खरं तर त्यांनी या जिल्ह्यातल्या जनतेला एप्रिल फुल बनवायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आहे, परंतु जनता फडणवीस आणि मोदीला एप्रिल फुल केल्याशिवाय राहणार नाही, हा जनतेचा निर्धार जिथं जिथं आम्ही जातोय, जिथं जिथं आम्ही लोकांशी संवाद करतोय त्या ठिकाणी स्पष्टपणानं दिसतोय. कामगार शेतकऱ्यांच्या लढ्याच्या जोरावरती लाल बावटा जी निशाणी देशातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याकरता क्रांतिसिंह नाना पाटलांनी हातामध्ये धरली, ती निशाणी जी महात्मा फुलेंच्या विचारावरती शेतकऱ्याचा आसोड म्हणून संसदेमध्ये कडाडण्याकरता पुन्हा एकदा घेऊन आम्ही या ठिकाणी उभा आहोत. तमाम श्रमिक जनतेच्या एकजुटीवर आम्ही विजय मिळवू हा विश्वास व्यक्त करतो.